पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदेसाहेब, तसेच कल्याण लोकसभेचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदेसाहेब, तसेच शहर प्रमुख आणि कल्याण ग्रामीणचे आमदार श्री राजेश गोवर्धन मोरे साहेब यांच्या माध्यमातून आपण आज वंदनीय बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय मदत कक्ष यांच्या माध्यमातून श्री रामराव सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण प्रभाग क्रमांक 23 या ठिकाणी नागरिकांसाठी मोफत महा आरोग्य शिबिर सुरू केलेलं आहे. उद्दिष्ट एकच आहे की मोफत सेवा ही जनतेसाठी, म्हणजे आमच्या विभागातील नागरिकांसाठी पुरवण्यात यावी, हा एक त्याच्यामागचा उद्देश आहे आणि तो उद्देश आम्ही इथे साध्य करत आहे. आणि त्या शिबिराला खूप मोठा प्रतिसाद मिळत आहे लोकांचा आणि लोक शिबिराचा उपभोग घेण्यासाठी भरपूर ठिकाणी भरपूर येत आहेत. आणि हा जो आमचा उद्देश आहे तो सफल करण्यासाठी वैद्यकीय मदत कक्षाने जो आम्हाला सहकार्य केलेला आहे त्यांचा आम्ही आभार मानतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसंच आमचे दिनेश शिवलकर उपशहर प्रमुख आणि आमचे मुकेशदादा पाटील, आम्ही सकाळपासून इथे आहोत आणि बघतोय खूप प्रतिसाद मिळाला आहे नागरिकांचा. आता 12 वाजलेत, साधारण 1,500पर्यंत पब्लिक येऊन गेली आणि अजून या 3 तासामध्ये अजून काही नागरिक येतील, म्हणजे साधारण 2,500 ते 3 हजाराचा टप्पा पार होईल एवढ्या लोकांनी इथे या शिबिराचा लाभ घेतला. धन्यवाद. अजून काय बोल?
माझ्या वॉर्ड क्रमांक 23मध्ये आम्ही आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. त्याचा उत्तम प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. आम्ही सकाळी 9 वाजल्यापासून आता 12 वाजून गेला. चांगला आम्हाला प्रतिसाद मिळाला आहे आणि हे आम्ही कार्य श्रीकांत शिंदे साहेबांच्या थ्रूने करत आहे, मार्गदर्शनाने, आणि याचा सर्वांनी नागरिकांनी लाभ घ्यावा एवढीच.